नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण मित्रांनो चाळीसगावमध्ये, वार शनिवार. तर बघू शकता एक नंबर टॉप काटेवाडी शाळा आलेला आहे मित्रांनो. बघू शकता एकच नंबराच्या काटेवाडी शाळा आहे. मयूर भुई यांच्या दावणीवरती आलो मित्रांनो आपण. तरी शेळ्यांचं माप बघू शकता, कॉलिटी पण बघू शकता मित्रांनो. एकच नंबराची कॉलिटी आहे. 27 डिसेंबर 2025. तरी बघू शकता एकच नंबराची कॉलिटी बघू शकता शेळ्यांची कॉलिटी. ते व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. 20,000 रुपये दिलेले आहे. कसे दिले दादा या?
20,000ची ताप होती दादा.
हा,
कोणी शेळ्या दिल्या, गाबणी शेळ्या.
गाबणी शेळ्या बघू शकता मित्रांनो.
हो, शेळ्या बघून घ्या तुम्ही.
बघू शकता मित्रांनो शेळ्यांची कॉलिटी पण बघू शकता. एकच नंबर अशी कॉलिटी बघू शकता. यांनी घेतलेले.
घेणारे दादा आहे.
नमस्कार, कुठले आपण?
आम्ही आष्टीच आहे.
आष्टी तालुका,
वाळवा, सांगली.
जिल्हा सांगली. बघू शकता मित्रांनो की दुरून शेळ्या घेण्यासाठी इथे आलेले आहे. नाव काय दादा आपलं?
दादा रघुनाथ गावडे.
तुमचं दादा? बघू शकता यांनी नाव पण दिलेले मित्रांनो. इतक्या लांबून शेळ्या घेण्यासाठी चाळीसगाव आलेलं आहे. एकच नंबर अशी कॉलिटी आहे, बघू शकता.
पूर्ण काठेवाडी दादा.
काठेवाडी शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. हे शेळ्या मित्रांनो, बाकीच्या शेळ्यांची कॉलिटी बघू शकता आणि माप पण बघू शकता मित्रांनो. मयूर भुई यांच्या दावणीवरती आणि संदीप भुई यांच्या दावणीवरती मित्रांनो बघू शकता. कोणाला शेळी पालन करायचं असेल तरी जरूर, शेळी पालन करायचं असेल तर जरूर इथे भेट द्या मित्रांनो एकदा. एकच नंबर असे काटेवाडी शाळा आहे. पहिल्या वेताच्या पाठी मित्रांनो, दोन दात पाठी. ते बघू शकता शेळ्यांची कॉलिटी पण बघू शकता. आणि काही व्यायलेले शेळ्या आले मित्रांनो याच्यामध्ये, तरी पिलं पण आहे, पिलं पण आहे बघू शकता. हे पिलं आहे, हे छोटे छोटे पिले मित्रांनो बघू शकता. व्यायलेल्या शेळ्यांची करड पिलं एकच नंबर आहे, बघू शकता.
इथे व्यवहार झाले मित्रांनो, बघू शकता.
वस्तू वस्तू मध्ये फरक आहे ना.
लहान तो वस्तू दादा, घोडा आहे तो घोडा आहे.
क्वालिटी क्वालिटी कॉलिटी बघू शकता.
हा.
तो आम्हाला पण पैसे नाही करू, क्वालिटीला पण पैसे करू, हा विषय झाला.
कॉलिटी पण बघू शकता.
25.5.
व्यवहार झाली.
बरं, यायचे कसे तुला?
तू ठेपा दिला, मी तुला ठेपा दिला, तुला काय नाही. बरं.
23,500ला. बोल ना, तुला विषय खतम झाला त्याचा.
झाला विषय खतम.
विषय खतम झाला. ज्याची नोट त्याची बात, ज्याची नोट त्याची बात.
त्या बोला माग ऑर्डर दिदी.
बिंदास घेऊन जा.
सांगितलं 25. हा, 23,000 रुपये. कोण एक घेणार 23,000 रुपयाला?
नाही नाही नाही, नोट आत नाही.
पहिले नोट इकडे आत्मा आहे, इकडे आत्मा आहे.
पहिले
त्या भाऊनी नोट ती दिली, विषय खतम.
नाही, पहिले त्यांचा विषय संपून गेला.
ज्याची नोट पहिले.
22,000.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
टाइमपास विषय नाही झाले.
सचिन, त्याच्या रावण्या करत होते आपण.
नाही, मागे आणता तो माणूस.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता.
पैसे
बस.
म्हशी काय?
नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्या दादा आज?
नमस्कार दादा. आता पूर्ण टोटल 80 शेळ्या आहे दादा आपल्याकडं.
80 शेळ्या आहे.
60 शेळी गाभण पॉवरफुल, 20 शेळी दुधाची.
हा हा हा.
हो हो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
नाव मयूर भाऊ धनगर, मोबाईल नंबर 7823013217.
हा हा. बघू शकता मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर
कॉलिटी बघून घ्या तुम्ही, इकडे या
आपला बकरा बांधतो.
कॉलिटी बघू शकता मित्रांनो, गाबणी शेळ्या बघू शकता.
बघा या गाबणी शेळ्या.
आपला बकरा.
एकच नंबराची कॉलिटी कॉलिटी बघू शकता मित्रांनो, एकच नंबराची कॉलिटी.
बघा कॉलिटी गाबणीची.
शेळ्या मित्रांनो, बघू शकता.
मला फक्त पाहुणे करायची होती तेव्हा. हो भाऊ, 23 लोकांनी इच्छा होती.
एक नंबर लागवडीच्या पाठी मित्रांनो, बघू शकता.
अतुल ही पण
बघू शकता मित्रांनो, यांचा सौदा चालू आहे.
हे बघा वस्तू.
वस्तू बघू शकता, एकच नंबराची वस्तू आहे. यांची व्यवहार झाली.
मार जा 21,000 का मार.
एक
बकरा कोणत्या काढल्या त्यांनी? म्हशी त्या.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झाली.
मार का
या, या, चला आवरा. 50,000. म्हशी म्हशी.
बघू शकता,
हा.
अख्ख्या बाजारामध्ये फिरावा अशा म्हशीने पाहायला.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
हे बघा दादा वस्तू.
वस्तू बघू शकता मित्रांनो,
सफेद सफेद एक नंबर माल.
बघू शकता मित्रांनो.
घे बांध बकरा अतुल.
कसे दिले दादा या?
हा?
कस?
बाबाचं पाय तोडता का लगेच बाबाला?
या दिला दादा 25,000 रुपयाचा जोडा, 50,000ला दोन, 50,000ला दोन.
25,000, 50,000 दोन.
वस्तू पाहून घ्या तुम्ही काय क्वालिटी इथं.
बघू शकता मित्रांनो.
मयूर भाऊकडे क्वालिटी राहते दादा, तुम्हाला चांगलं माहिती.
हा हा, गाबणी शेळ्या मित्रांनो, बघू शकता.
100 वापस दिले ना.
एकच नंबर ओरिजिनल वस्तू आहे.
ओरिजिनल वस्तू मान्य करायचा.
बघू शकता, बघू हा,
ओरिजिनल भुई वेली म्हणते याला. जर्सी जर्सी हो, जर्सी मध्ये
बघू शकता मित्रांनो.
कस्टमर आपल्याला बोलू देत नाही दादा, कस्टमर स्वतःहून सांगतो.
हा हा,
अरे युट्यूबला गाव टाकणार आहे.
बघू शकता मित्रांनो, मयूरभाई यांच्या पूर्ण
दुसरी बघा.
कॉलिटी बघू शकता. नंबर कॉलिटी एकच नंबर आहे.
आतून दाबून काच जाऊ
बघू शकता मित्रांनो, शेळ्याची कॉलिटी बघू शकता.
टाक दादा महत्वाचे.
एकच नंबराची काची पहिलं रुपाट मित्रांनो. बघू शकता ही गाबणा शेळी बघू शकता मित्रांनो, हिची काच बघू शकता. एकच हा जनऊ शेळी बघू शकता मित्रांनो. गाबणा शेळी मित्रांनो, गाबणा शेळी मित्रांनो, एकच नंबराची बघू शकता, बघू शकता, बघू शकता मित्रांनो. व्यवहार झाले मित्रांनो, बघू शकता,
बरं 26,000 घेऊ. अरे का आपली पाठी द्या, ताकद पाय ताकद पाय, ताकद पाय ना मित्रा तू. हे बघ, हलक्या आहे का मला सांगतोय, हलक्या आहे का या?
बघू शकता शेळ्यांचे व्यवहार झाले.
तू फायनल मागते पेवर वन टू का फोर बोल चल. अरे 25,000 घेतो का? 25,000 नाही. बरं असं माग काय 16 18 नाही झालं.
चला काय झालं?
कॉलिटी बघ ना दादा, जवळ बोलतो पाठे पाठे
चल, काय म्हणताय
16,000 मागता ते 25,000 आणि
तू? काय सांगितलं? तुम्ही लावून कट्या पाजून
का तुझ्या लय लांब येत नाही. अरे क्वालिटी जवानीचा माल आहे तो, वस्कर माल आहे तो,
घ्यायच्या कशा तुला?
वस्कर माल नाही तो.
आता काय 16.5 मग बरं 21 ने घेतो का?
ताकद पाय, ताकद तुला ताकद पाय पहिलं.
मोकळा दुकळा बाजार थोडे काय लावण्या करायचं.